Jath 24 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नमस्कार, Jath 24 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. Jath शहरात अनेक ठिकाणी गटारीचे पाणी रस्त्यावर, नगरपालिकेचे दुर्लक्ष. अनेक वेळा तक्रार करूनही रस्त्यावरील पाणी गटारीत सोडण्याकडे लक्ष देत नसल्याने नागरिकातून संताप. शहरातील बालविद्या मंदिरजवळील भोसले अपार्टमेंटकडे जाणाऱ्या रस्त्यावर गटारीचे पाणी रस्त्यावर साचल्याने नागरिकांना रस्त्यावर जाणे येणे मुश्किल झाले आहे. गटारीचे पाणी रस्त्यावर साचल्याने दलदल वाढून डासांच्या प्रमाणात वाढ झाली असून नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. नगरपालिकेच्या अनेक कर्मचारी याच रस्त्यावरून ये जा करतात, मात्र या रस्त्याकडे गांभीर्याने पाहताना दिसत नाहीत. जैन मंदिराकडून येणाऱ्या गटारीचे सांडपाणी पुढील गटारीस न जोडता रस्त्यावरच सोडल्याने नागरिकातून तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. या साठलेल्या पाण्याची दुर्गंधी सुटलेली आहे. या रस्त्यावर लहान मुले रोज शाळेला ये जा करतात, त्यांना गटारीवर पाय ठेवून जावे लागत आहे. शहरातील पत्रकार नगर व विद्युत कॉलनीची हीच अवस्था झाली आहे. मुख्याधिकारी याकडे लक्ष देतील का, असा सवाल उपस्थित होत आहे.